बघा लेकरांनो, पुढचा प्रश्न, 36 आणि 48 यांचा लसावी व मसावी किती? आपण उभ्या पद्धतीनं मसावी आणि लसावी काढू. 36 48 ह्या संख्या इथं लिहा, बारीक लक्ष द्या, बरोबर आहे. 36 48 संख्या लिहिल्या सर, या दोन्ही संख्येला कोणत्या सामायिक विभाजकानं, अवयवानं, संख्येनं भाग जातो? ती संख्या आहे लेकरांनो 12. 12 3 36, 12 चूक 48. आता 3 ही मूळ संख्या आहे आणि 4 ही समसंख्या आहे. दोन्ही संख्याला एका सामायिक विभाजकानं भाग जात नाही, म्हणून मसावी आला लेकरांनो 12. मसावी किती आला? 12, बरोबर आहे. आणि लसावी किती? लसावी म्हणजे सामायिक आणि असामायिक विभाजकांचा गुणाकार. लक्ष द्या बारीक लेकरांनो, सामायिक आणि असामायिक विभाजकांचा गुणाकार म्हणजे लसावी. इथं परत लसावी लिहितो, लसावी. आता सामायिक विभाजक म्हणजे मसावी किती आहे? 12, ते इथे लिहा 12. असामायिक विभाजक कोणते आहेत? तर हे 3 आणि 4. या 12ला जोडीला गुणीला घ्या, 12 गुणीला 3 गुणीला 4 हा असणार आपला लसावी. 12 3 36 आणि 36 गुणीला 4 144 हे उत्तर येते. म्हणजे लसावी बरोबर 144 आणि मसावी बरोबर 12. ओके, हे उत्तर आपल्याला पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेतील प्रत्येक प्रश्नाच्या तयारीसाठी जरूर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण.